बुलढाणा येथील अठरा महिन्याचा अंशिक अणुप गव्हाडे हा चिमुकला जोरावर पाणीव प्राणी जंगली प्राणी फळे भाजी वाहतुकीचे साधने विविधांचे नावे आणि ओळख अचूक सांगतो त्याचे या तल्ल बुद्धीची दाखील घेत त्याचे नाव इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये आय पी अचीवर म्हणून नोंदवण्यात आले आहे अशिक अठरा पाळीव प्राणींचे नाव अठरा जंगली प्राणींचे नाव बारा पक्षींची नाव सोळा फळांची नावं बारा हिरव्या भाजींचे नाव दहा वाहतुकीच्या साधनाचे नाव चार रंगाचे नावे ओळखून अचूक चूक सांगतो एवढेच नव्हे तर काही प्राणी आणि पक्ष्यांचे हुबहू आवाजही काढून दाखवतो विशेष म्हणजे मनुष्य प्राण्याच्या शरीरांच्या सर्व अवयवांची नावे देखील त्याला तोंडी आहे अशिकांच्या या अफाट स्मरण शक्तीची दाखल इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड घेतली असून त्याची नोंद आय बी म्हणून करण्यात आली आहे नमस्कार मी डॉक्टर अनुप गवाळे बुलढाणा येथील रहिवाशी असून आज माझ्या बाळाची इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंद झालेली आहे साधारणत वयाच्या सतराव्या महिन्यापासून तो अंक ओळख शब्द ओळख त्याच्यानंतर सोळा प्राणी अठरा फार्म ॲनिमल्स वाईल्ड ॲनिमल्स त्याच्यानंतर व्हेजिटेबल्स आणि फ्रुट्स कलर्स आ, हे ओळखायला तिने सुरुवात केलेली आहे त्याच्यानंतर आम्हाला समजलं का इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स म्हणून एक अशी ऑर्गनायझेशन आहे जी अशा टॅलेंटला वाव देते त्याच्यानंतर आम्ही त्याचं रजिस्ट्रेशन केलं त्याच्यामध्ये आणि आता बायपोस्ट आम्हाला त्याचं सर्टिफिकेट मेडल्स त्याच्यानंतर त्याचं गोष्टी प्राप्त झालेल्या आहेत नमस्कार मी अंशिकची आई शीतल अनुप गावाळे अंशिक साडेतीन महिन्याचा होता तेव्हापासूनच तो आई बोलायला लागलेला नंतर मग हळूहळू आम्हाला त्याची सातव्या आठव्या महिन्यात इंटरेस्ट दिसायला लागला जास्त करून बुक्समध्ये तो चित्र पाहून ओळखायचा आवाज काढायचा आम्ही जसा आवाज काढला हुबेहूब तसेच आवाज काढायचा तो आणि मग हळूहळू आम्ही त्याला फ्लॅश कार्ड किंवा टी व्हीवर कलर्स वगैरे दाखवायला सुरुवात केली आणि त्याचा जास्तीत जास्त कल खेळण्यांपेक्षा पुस्तकांमध्येच होता तो आम्ही त्याला जास्त पुस्तकच दाखवायचो मग नंतर आय बी आरमध्ये आम्ही त्याचं नाव नोंदवलं गेलं त्याचं आता नॉमिनेशन झालेलं आहे तो आय बी आर अचीवर म्हणून आता हे केलेलं आहे सिलेक्ट सिलेक्शन झालेलं आहे त्याचं आणि बस आता आम्ही सगळे खुश आहोत